हॅलो फ्रेंड्स, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ आज शूट होतो आहे. कारणही तसंच आहे, कारण आम्ही जातो आहे ट्रिपला. तर आम्ही म्हणजे आमचे छोटे साहेब स्कूल ट्रिपवरती चालले आज आणि त्याचीच इथं मी बॅग पॅकिंग करायला घेतली आहे. तर म्हटलं चला व्हिडिओ शूट करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. खूप दिवसापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत नाही आहे, पण म्हटलं सध्या कंटाळा पण येतो आहे व्हिडिओ बनवायचा, एडिटिंग वगैरे करण्याचा. तर म्हटलं चला ही एक मुवमेंट कॅप्चर करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया म्हणून आजचा व्हिडिओ बनवते आहे. तर इथे मी त्याची बॅग पॅकिंग करायला घेतली आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि नवीन कोणी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
शुभजल क्रिएशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओजसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
स्कूलचा एक ग्रुप बनवलेला आहे, ज्यामध्ये ते ज्या ज्या ठिकाणी जाणार आहेत तिथले ते अपडेट आणि फोटो व्हिडिओज वगैरे पालकांना मिळत असतील. मागच्या वर्षी देखील तो गेला होता, म्हणून मग ह्या वर्षी पण चालला आहे. तर कुठे कुठे जाते सहल, तर सहल कोल्हापूर आणि पुण्याला जाते. तर भरपूर असे काही ठिकाणं आहेत, तर त्यानुसार बॅग वगैरे म्हणजे सर्व साहित्य आणायला लावलं आहे. तर चला आपण बॅग पॅक करू. इथे दोन बॅग आणायला लावलं आहे, कारण एक मोठी बॅग असणार आहे ज्यामध्ये कपडे आणि थोडंसं अंथरूण पांघरूण वगैरे, आणि एका छोट्या बॅगमध्ये जी की ही पाठीवरती असेल, म्हणजे जे हिच्यामध्ये जास्त काही सामान नाही राहणार, फक्त जेवणाचा डब्बा आणि हे थोडंफार साहित्य ज्यामध्ये टूथब्रश वगैरे, पावडर, साबण वगैरे, कारण दोन तीन दिवसांसाठी जाते सहल, तर त्या हिशोबाने वस्तू द्यायच्या आहे. आणि डब्बा देखील मी त्याचा पॅक करून ठेवला आहे, साधी भाजी पोळी, कारण जास्त तेलकट वगैरे द्यायला नको, प्रवासात चांगलं नसतं. आणि शाळेतर्फे देखील खाण्यापिण्याची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे. आणि थंडीच्या हिशोबाने आता मुलांनाही स्वेटर वगैरे झालं, टोपी, ग्लोव्ज, तर ह्या सर्व वस्तू द्यायच्या आहेत आणि दोन तीन ड्रेस द्यायचे आहेत. तर चला मी पटपट बॅग पॅक करते आणि मग तुम्हाला भेटते. तर इथे एक बॅग पॅक करून झाली, ज्यामध्ये स्वेटर आणि ही छोटी एक शाल ठेवली आहे पांघरून, बाकी त्याचे हे ड्रेस, टॉवेल वगैरे यामध्ये असणार आहे. आणि ह्या दुसऱ्या बॅगमध्ये ह्या छोट्या छोट्या वस्तू ज्यामध्ये डेली लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या यामध्ये ठेवते आणि ही बॅग देखील आता पॅक करते. यामध्ये शाळेचा I card देखील आहे, कारण लांबच्या प्रवासासाठी एवढे सर्व मुलं म्हणजे भरपूर मुलं आहेत, एकशे ऐंशी दोनशेच्या आसपास सहलीसाठी मुलं जात आहे, तर I card देखील कंपल्सरी आहे.
तर इथे मी त्याला काही केळीचे हे वेफर्स वगैरे देते आणि भाजी पोळीचा साधा डब्बा, ज्यामध्ये चपाती आणि मेथीची भाजी, साधी सिंपल आहे. तर जास्ती काही देत नाही आहे, कारण प्रवासात मग हे उलटी वगैरे होत असतं, त्यामुळे मग तेलकट पदार्थ नको जास्ती. एक दोन कॅरीबॅगच्या पिशव्या जर कधी गरज पडली किंवा ओले कपडे वगैरे ठेवण्यासाठी कामी येतील म्हणून. आणि हा एक हँड टॉवेल देते बस, कारण जास्ती काही वस्तू पण नको ओझं व्हायला. तर एवढं सगळं हे असं आहे. आणि पाण्याच्या बॉटल वगैरे म्हणजे शाळेतून पण मिळणार आहे आणि मी देखील एक पाणी बॉटल त्याला देते. तर हे असं सर्व तयारी चालली आहे. स-, सहल पाच वाजता निघणार आहे. साडेपाच, साडेपाचचा टायमिंग आहे, पण मग लेटच होईल. तर इथे दोन्ही पण बॅग पॅक करून ठेवलं आहे मी आणि स्टिकर लावून घेतलं आहे, कारण प्रत्येक मुलाला सांगितलं आहे की बॅगवरती स्वतःचं नाव आणि इयत्ता वगैरे चं स्टिकर लावून आणायचं. तर इथे बॅग रेडी झालं आहे. आता आम्ही पण रेडी होतो, आम्ही पण तयार होतो आणि मग शाळेत जाण्यासाठी निघतो, कारण आता ऑलमोस्ट पाच वाजलेच आहेत. साडेपाचला जाऊ म्हणजे मग येता येता तर वेळच होणार आहे. तर शाळेत भेटू आपण आता.
तर साडेपाच वाजता आम्ही शाळेमध्ये पोहोचलो आणि सर्व मुलांचे पालक मुलांना सोडवण्यासाठी शाळेमध्ये आलेले होते. पण मग बसच आलेल्या नव्हत्या. मग बसला यायला वेळ होता खूप, तोपर्यंत आम्ही चहा प्यायला गेलो, कारण खूप कंटाळा आलेला होता उभं राहून राहून. मग आम्ही बाजूला एक टी स्टॉल आहे तिथं जाऊन चहा वगैरे घेऊन आलो. तोपर्यंत बस देखील शाळेमध्ये आलेल्या होत्या, म्हणजे बस येता येता सात वाजलेलेच होते.
पहिल्या बसचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
बरोबर सात वाजवले.
बघा, हम सब बच्चे बहुत अच्छे, हम सब बच्चे.
तर एक एक करून तीनही बस शाळेच्या ग्राउंडमध्ये आलेल्या होत्या आणि मुलं देखील वर्गामध्ये सर्व जमा झालेले होते. बाहेर पालकांची गर्दी दिसते तुम्हाला व्हिडिओमध्ये, जे ते प्रत्येकाला बाय करण्यासाठी उभं होतं, कुणी व्हिडिओ काढत होतं तर कुणी फोटोज क्लिक करत होतं. त्यानंतर एक एक वर्गाला सोडण्यात आलं, म्हणजे ब-, बस क्रमांक ज्या ज्या मुलांना ज्या ज्या बस क्रमांकामध्ये बसवायचं होतं तर त्यांची यादी बनवलेली होती, त्यानुसार मग ते मुलं बसमध्ये चढले आणि दादू हा तीन नंबरच्या बसमध्ये बसलेला होता. तर माऊ खूप रडायला लागली, कारण तिला देखील त्याच्यासोबत जायचं होतं आणि तिची सहल कॅन्सल झालेली होती, म्हणून मग ती इथे इमोशनल झाली आणि तिला बघून त्याचा देखील चेहरा थोडासा कोमेजून गेला. मला देखील वाईट वाटत होतं, कारण चार दिवसांसाठी तो चाललेला होता. याआधी तो गेला होता एकदा, तर दोनच दिवसांसाठी. असं कधी लांब जाऊ देऊशी वाटत नाही, पण मग मुलांच्या हट्टापुढे काय करता येत नाही. तर काही काही मुलं त्यातले कॅन्सल देखील झाले. ऐन टायमावरती मुलं बसमधून खाली उतरले, कारण आईवडिलांना सोडून जायला त्यांची तयारी नव्हती. तर आम्ही खूप समजवण्याचा प्रयत्न केला एका मुलाला की अरे पैसे भरले जा म्हणून, पण मग तो शेवटी नाहीच गेला आणि इथं माझं मावडं जाण्यासाठी रडत होतं. शेवटी मग एक एक बस निघायला लागली आपापल्या मार्गाने आणि फायनल मग सर्वजण आम्ही बाय करण्यासाठी सर्वांना थांबलेलो होतो. ऑलमोस्ट आठ वाजलेच होते सहलीच्या बस निघता करता आणि त्यांचा आनंदी प्रवास सुरू झाला. प्रवास सुरू झाल्याच्या नंतर देखील शाळेच्या ग्रुपवरती शिक्षकांनी खूप सर्व आनंदी प्रवासाचे व्हिडिओ पोस्ट केलेले होते. त्यातल्याच ह्या काही क्लिप्स आहेत, कारण प्रत्येकाला आपली मुलं कुठं बसले काय हे गर्दीमध्ये समजलं नाही, त्यामुळे मग त्यांनी प्रत्येक बसचा असा व्हिडिओ काढला की मुलं बघा किती आनंदात दिसत आहे, सर्व आप आपापल्या पालकांना बाय करताय आणि त्यांचा आनंदी प्रवास सुरू होतोय. तर या प्रवासामध्ये शिक्षकांनी देखील खूप छान एन्जॉय केला आहे. पुढे मी दोन तीन क्लिप्स ॲड केल्या आहे, त्यामध्ये तुम्हाला शिक्षकांचा डान्स वगैरे करतानाचा व्हिडिओ आहे, कारण खूप प्रत्येकाने मनमुराद आनंद लुटलेला आहे आणि ही ट्रिप खूप छान पद्धतीने त्यांनी एन्जॉय केली आहे. यानंतरच्या काही क्लिप्स म्हणजे सहल ज्या ठिकाणी पोहोचणार होती तर त्यानंतरच्या काही क्लिप्स आणि व्हिडिओज देखील सहलीच्या ग्रुपवरती शिक्षक लोक पाठवणार होते, तर ते देखील तुमच्यासोबत मी शेअर करेल. कदाचित लाँग व्हिडिओ बनवेल किंवा जर लाँग व्हिडिओ बनवायला नाही जमलं तर मी शॉर्ट्स व्हिडिओ नक्कीच पोस्ट करेल. आणि फायनल तुम्ही हे बघू शकता की किती सर्व आनंदी आहे, उत्साही आहे, सहलीला जाण्याचा आनंद. आणि हे सर आहेत शाळेतले, तर किती आनंदी आहे, मुलं देखील त्यांच्यासोबत एन्जॉय करताय. तर त्यांचा हा प्रवास खूप छान प्रकारे पार पडू, सुखरूप सर्वजण घरी येऊ हीच प्रार्थना आणि सर्वांना त्यांच्या सहलीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.